कार्यक्रम होता है आई आई ए महाराष्ट्र चैप्टर का, तो थाने सेंटर को पहली बार होस्ट करने का ये सौभाग्य प्राप्त हुआ है। एंड मैं आगे अ, संदीप प्रभु सर, जो हमारे महाराष्ट्र चैप्टर के चेयरमैन हैं, उनसे मैं कहूँगा, विनंती करूँगा कि वो आगे कंटिन्यू करें।
ही भारतातील वास्तुविशारदांचं प्रतिनिधित्व करणारी एकमेव राष्ट्रीय संस्था आहे. या संस्थेची स्थापना एकोणीसशे सतरा साली झाली आणि ही संस्था वास्तुविशारद विषयक म्हणजे आर्किटेक्चरल प्रॅक्टिस बाबत आर्किटेक्ट्सना संघटित करून त्यांना प्रोत्साहन देण्याचं, व्यवसायाला चालना देण्याचं काम एकोणीसशे सतरा सालापासून करत आलेली आहे. मी थोडंसं संस्थेबद्दल बोलतो आणि त्याच्यानंतर मकरंद तोरसकर, ठाणे सेंटरचे चेअरमन, हे संस्थेच्या कार्यक्रमाबद्दल बोलतील. तर ही संस्था व्यवसायाला चालना देण्याचं काम करते म्हणजे नक्की काय करते, तर वास्तुविशारदांचं जे काही शिक्षण आहे, आर्किटेक्चरल एज्युकेशन तसंच आर्किटेक्चरल प्रॅक्टिस, याच्यामध्ये जी आर ॲस्थेटिकल किंवा सायंटिफिक आणि प्रॅक्टिकल एफिशियन्सी वाढवण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. ही संस्था भारतातील आर्किटेक्ट्सचं वेगवेगळ्या फोरमवर म्हणजे कला तसंच आर्किटेक्चर आणि बिल्डिंग बिल्डिंग इंडस्ट्री याच्या संबंधित व्यवस विविध फोरमवर भारतातील आर्किटेक्ट्सचं प्रतिनिधित्व करते. आंतरराष्ट्रीय स्वरावर you I A, आर्केशिया, सार्च या ठिकाणी भारतातील आर्किटेक्टचं प्रतिनिधित्व करणारी ही संस्था आहे. मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातले सदस्य सात हजार पाचशे तीस आहेत. संस्थेशी संलग्न असलेल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत देशात एकशे एकोणतीस आहेत, त्यातल्या महाराष्ट्रातल्या एकोणतीस आहेत. तसंच देशामध्ये एकाहत्तर सेंटर्स म्हणजे जिथे आमचे पन्नासपेक्षा जास्त जास्त आहेत, म्हणजे जिथे सदस्य संख्या वीस ते पन्नास आहे, तर ह्या एकाहत्तर सेंटर्सपैकी एकोणीस सेंटर्स ही महाराष्ट्रात आहेत आणि सहा सब सेंटर्स, एकंदर बावीस सब सेंटर जी देशात आहेत त्यातली सहा सब सब सेंटर्स महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्र हे एक चोवीस चॅप्टरपैकी एक सर्वात मोठं देशातलं चॅप्टर आहे आणि ही महाराष्ट्रातल्या आर्किटेक्टची एक मोठी स्ट्रेंथ आहे I I म्हणजे.
तर आय आपल्या उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विविध स्तरांवर म्हणजे काही उपक्रम राबवत असते. जसं की नॅशनल लेवलला आमचे दरवर्षी सहा प्रोग्राम होतात. त्याच्यात एक नॅशनल कन्व्हेन्शन असतं, यंग आर्किटेक्ट्सना गौरवण्यासाठी वाय एफ असतं, तसंच वुमन आर्किटेक्टसाठी पिंक प्रिंट म्हणून नवीन प्रोग्राम चालू केला आहे. तसंच रिसर्च रिलेटेड आर्किटेक्ट्सना प्रोत्साहन देण्यासाठी अन्वेषण म्हणून प्रोग्राम दरवर्षी होतो. तसंच आर्किटेक्ट्समधले कलागुण जोपासण्यासाठी I I P L चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय स्वर स्तरावर जे आर्किटेक्ट्स चांगलं काम करतात त्यांना नॅशनल अवॉर्ड्स देऊन गौरव करण्यात येतो. तर तसंच राज्य स्तरावर महाराष्ट्र जे ज्याचे आज एकोणीस सेंटर्स आणि सहा सब सेंटर्स आहेत, तर त्यांची आज जी महाराष्ट्र स्तरावर आम्ही महाकॉन म्हणतो, महाराष्ट्राचं कन्व्हेन्शन दरवर्षी विविध सेंटर्सना घेतलं जातं. तसंच राष्ट्रीय स्तरावरील जे वेगवेगळी आमची रिजनल रिजन आहेत, तर त्या वेस्टर्न रिजनमध्ये महाराष्ट्र आणि गोवा ही दोन राज्य अंतर्भूत आहेत आणि ह्या दोन राज्य महाकॉन असं एकत्रितरित्या यंदाचं महाकॉन आणि हे वेस्टर्न रिजनल कॉन्फरन्स हे आयोजित करण्याचा मान हा ठाणा सेंटरला मिळालेला आहे. आणि ठाणे सेंटरचे चेअरमन मकरंद तोरसकर आणि त्यांची टीम याच्यासाठी खूप अथक प्रयत्न करत आहेत आणि मला खात्री आहे की हे जे कन्व्हेन्शन घ्यायचं ठरलेलं आहे ते आम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू. धन्यवाद. मी पुढे.
हे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली स्थापन झालं. सदतीस वर्ष पूर्ण झाली आहेत आमच्या सेंटरला आणि आता हे अडतीसावं वर्ष चालू आहे. स्थापनेपासूनच ठाणे सेंटरचे जे काही तेव्हाचे जे संस्थापक होते त्यांनी आणि त्याच्यानंतर ज्या ज्या काही कमिटीज आल्या त्यातले जे काही मेंबर्स होते त्यांनी कायम हे सेंटर कसं प्रगती करेल, व्हायब्रंट राहील याचा प्रयत्न केला होता. माझ्यासोबत आज जसं संदीप प्रभू सर आहेत तसंच माझ्यासोबत आज आर्किटेक्ट सुवर्णा घोष मॅडम पण आहेत, ज्या माझ्या अगोदर सेंटर चेअरपर्सन होत्या. सो ह्या दोघांच्या इन्स्पिरेशनमधून आम्ही ही जी काही नवीन टीम सगळी बनली आणि त्यांनी पण एन्करेजमेंट खूप दिली आम्हाला. त्याच्यामुळेच आम्हाला असं वाटलं की आपण जेव्हा आता इथे इथून पुढे काहीतरी अजून नवीन करूया. सो गेली चार पाच वर्ष आम्ही वेगवेगळ्या प्रयत्नातून हे सेंटर आणखीन वर आणण्याचा प्रयत्न करत होतो. तर रेग्युलर ॲक्टिव्हिटीजमधून आणखीन काय करता येईल, आज तुम्ही पाहत असाल की तुमच्या बाजूलाच या बाजूला जवळपास एक पंचवीस यंग आर्किटेक्ट सगळे बसलेले आहेत. सो ही या चार वर्षातली आमची जी काही कमाई आहे ना ती ही आहे की आम्ही या संपूर्ण नवीन टीमला आमच्यासोबत घेऊ शकलो आणि आता आमच्या पुढे नंतर हीच मुलं हे सेंटर पुढे चालवणार आहेत. सो ह्या सगळ्या यंग ब्रिगेडला सोबत आणण्याकरता काय करता येईल, याच्याकरता काय नाविन्य उप नाविन्यपूर्ण उपक्रम करता येतील याचा कायम विचार करत होतो. सो एक नॉलेज शेअरिंग प्लॅटफॉर्म बनवला.
ज्याला आम्ही ए I talks म्हणतो, आर्किटेक्चरल इन्स्पिरेशन टॉक्स म्हणून, ज्या प्लॅटफॉर्मवर कायम काही नाही काहीतरी नवीन आम्ही लेक्चर्स कोणाकोणाला बोलवून, प्रतिथयश आर्किटेक्ट्स असतील, वेगवेगळ्या फील्डमधले लोक असतील, बिल्डिंग इंडस्ट्रीशी रिलेटेड, तर त्यांना या फोरमवर बोलवतो, त्यांची लेक्चर्स अरेंज करतो. मग या यंग ब्रिगेडला खेळामध्ये खूप आवड आहे, सो त्यांच्याकरता एक स्पोर्ट्स मीट अरेंज केली. आमचा एक फाउंडेशन डे असतो सेंटरचा, तो आम्ही सेलिब्रेट करतो. त्याच्यानंतर वुमेन्स डे सेलिब्रेट करतो. असे एक वर्षातून चार पाच कार्यक्रम असे करत असतो की जेणेकरून सतत हे नवीन लोक आम्हाला जोडले जातील आणि आम्हाला ती स्ट्रेंथ अजून वाढवायची आहे. मला माहिती आहे ठाणे शहरामध्येच जवळपास तीनशेच्या वर आर्किटेक्ट्स आहेत, पण आज आमच्या संपर्कात जवळपास शंभर सव्वाशेच आहेत. सो बाकीची माणसं कुठे गेली, त्यांना कसं जोडून घेता येईल त्याचा एक सतत प्रयत्न असतो. तर त्याच प्रयत्नांचा भाग म्हणून असं एक ठरवलं की हे जे महाराष्ट्राचं कन्व्हेन्शन आहे ते ठाण्यात का करू नये. सगळ्या महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या सेंटर्सनी ऑलरेडी करून झालेलं आहे. नागपूर असेल, पुणा असेल, सातारा असेल, इवन कल्याण डोंबिवलीने सुद्धा केलं होतं. सो आणि यावर्षी ते करण्याचं एक जास्त महत्त्वाचं कारण असं आहे की आर्किटेक्ट संदीप प्रभू सर हे महाराष्ट्राचे चेअरमन आहेत आणि बिईंग अ ठाणेकर, तर ते इथे ठाण्यात असताना आणि त्यांच्या टेन्युअरमध्ये हे कन्व्हेन्शन इथे ठाण्यात करण्याचा एक मोठं म्हणजे आपण म्हणतो त्याचा प्रसंग आहे तो. तर त्यामुळे आम्ही हे सर्वांनी एकत्र येऊन हे शिवधनुष्यच म्हणायला पाहिजे पेलायचा प्रयत्न करतो आहोत. त्यात बाकीचे जसे आम्हाला साथ देत आहेत, आमची कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री साथ देते, तसेच ती आपणही द्यावी म्हणूनच आज ही आपण प्रेस कॉन्फरन्स करतोय की आपण चालू करू शकतो का, जेणेकरून आमच्याकडून त्यांना काहीतरी मदत मिळू शकेल. आज आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये आहोत, पण आम्ही आमच्या फ्रॅटर्निटीसाठी काय करतोय, तर असा पण एक प्रयत्न पुढे भविष्यामध्ये आहे. माझ्या नंतर जी येणार, कारण माझं टेन्युअर मे मध्ये संपतंय, माझ्या नंतर येणारी जी काही टीम असेल त्यांच्याकडून पण माझी तीच अपेक्षा आहे की हे कार्य अजून चांगलं पुढे आणि ते आणखीन मोठ्या उंचीवर न्यावं, म्हणजे इतपतच ते लिमिट करू नये, त्याच्यापेक्षा अजून अधिक काहीतरी करावं. महाकॉनबद्दल सरांनी सांगितलंच, मी थोडक्यात सांगतो की ही जी तीन दिवसाची आमची कॉन्फरन्स असणार आहे त्याच्यामध्ये आमच्या काही एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंग्स असतात, जसं महाराष्ट्र चॅप्टरची मीटिंग असेल, वेस्टर्न रिजनल कॉन्फरन्सची मीटिंग असेल, आणि आम्ही यावेळेला नॅशनल काउन्सिलला पण इकडे आमंत्रित केलं आहे. सो त्यांची सुद्धा मीटिंग आम्ही आयबीस हॉटेलमध्ये घेणार आहोत तेवीस तारखेला, आणि चोवीस आणि पंचवीस तारखेला मुख्य कार्यक्रम असणार आहे, ज्या दोन दिवशी पहिल्या दिवशी चार आणि दुसऱ्या दिवशी चार अशी अतिशय प्रतिथयश जे आर्किटेक्ट्स आहेत, खरं तर भारतातले म्हणायला पाहिजे, आणि एक आर्किटेक्ट तर आपल्याकडे लंडनहून खास येत आहेत, ज्यांनी नवी मुंबईचा नवीन एअरपोर्ट डिझाईन केला, झहा हदीद आर्किटेक्ट्समधनं हॅन्स शफलनर येत आहेत. सो हे तर आमच्यासाठी खूप मोठं भाग्य आहे की ठाण्यात पहिल्यांदा कोणीतरी फॉरेनचा आर्किटेक्ट येऊन आपल्याला लेक्चर देणार आहे. सो ह्या यंग मुलांकरता तर ती खूप मोठी संधी आहे की अशा दिग्गज लोकांकडून काहीतरी वेगळं ऐकण्याची संधी मिळेल, त्यांच्याबरोबर जी चर्चासत्र होणार आहेत त्यातून काहीतरी ऐकायची संधी मिळेल, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करता येईल. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रातून जे काही आर्किटेक्ट्स येणार आहेत आणि सगळे प्रतिथयश मोठे मोठे आर्किटेक्ट्स येणार आहेत, त्यांच्याबरोबर त्यांना संवाद साधता येईल आणि त्यातून त्यांच्याकरता ही खूप मोठी संधी आहे, एक खूप चांगलं लर्निंग असणार आहे या यंग ब्रिगेड करता. सो हाच एक खरं तर प्रयत्न होता की आपल्याकडून पुढे काहीतरी एक आपली हे जावी, लेगसी पुढे जावी, तर त्या दृष्टीने हा सगळा प्रयत्न आहे. आपले सर्वांचे शुभेच्छा सोबत आहे. शंभर सव्वाशे लोकांकरता आमचे महाराष्ट्रातले जे सगळ्या सेंटर्सचे पदाधिकारी आहेत त्यांची एक मीटिंग होणार आहे. त्याच्यानंतर आमची जी काउन्सिल आहे, नॅशनल काउन्सिल, तर त्या नॅशनल काउन्सिलचे पण सगळे पदाधिकारी ठाण्यात येणार आहेत, त्यांचीही मीटिंग होणार आहे. या जनरली थोडंसं म्हणजे एक्झिक्युटिव्ह लेवलचं थोडंसं काम त्या दिवशी असणार आहे. मुख्य कार्यक्रम चोवीस आणि पंचवीस तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर ऑडिटोरियममध्ये असेल, ज्या दिवशी या कॉन्फरन्सच्या निमित्ताने आम्ही एक छोटंसं एक्झिबिशन पण अरेंज केलेलं आहे, जे की आपल्या महाराष्ट्र नगरच्या बाजूला ग्राउंड आहे, काशीनाथ घाणेकरच्या बाजूला, तिथे काही स्टॉल्स असतील जे आमचे स्पॉन्सर्स आहेत, ज्यांनी आम्हाला काही मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे सगळ्याकरता, ज्या सगळ्या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधल्या मोठ्या कंपन्या आहेत, जसं जे के सिमेंट असेल, नेरोलॅक पेंट असेल, किर्लोस्कर असतील, तर त्यांचे बिल्डिंग मटेरियलचे स्टॉल्स असणार आहेत तिकडे त्या ग्राउंडवर. तर सकाळी कार्यक्रमाची सुरुवात ही पहिल्यांदा त्याच्या त्या एक्झिबिशनच्या ओपनिंगने होईल दहा वाजता. त्यानंतर त्या एक्झिबिशनचा एक राऊंड घेतल्यानंतर सगळे मान्यवर ऑडिटोरियममध्ये येतील आणि मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. पहिल्यांदा कार्यक्रमाचं जे औपचारिक उद्घाटन वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आणि आमचे सगळे जे नॅशनल काउन्सिलचे आणि महाराष्ट्र चॅप्टरचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांचा सन्मान, त्यांची काही प्रास्ताविक भाषण, याच्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्यानंतर दिवसभर मी जसं म्हटलं मगाशी तसं की चार लेक्चर्स असणार आहेत वेगवेगळ्या सत्रामध्ये, त्यातमध्ये स्पॉन्सरची प्रेझेंटेशन्स आणि लेक्चर्स असं त्याचं स्वरूप असणार आहे. नेक्स्ट डेला सुद्धा त्याच पद्धतीने फक्त पंचवीस तारखेला सकाळी आम्ही एक वेगळा उपक्रम करायचा विचार केला आहे की जी कोणी आमची सगळी पाहुणे मंडळी ठाण्यात येणार आहेत तर त्यांच्याकरता काही एक थोडंसं एंटरटेनमेंटचा काहीतरी भाग असावा म्हणून. आणि खरं तर आपल्या ठाणे शहराची ओळख आहे की उपवन तलाव येऊर, तर त्या उपवन तलावावर जो नवीन घाट बनला आहे तर त्या घाटावर आम्ही सर्व लोकांना सकाळीच घेऊन जाणार आहोत आणि तिकडे काही ॲक्टिव्हिटीज आम्ही प्लॅन केल्या आहेत. एकतर तलावाला एक पूर्ण फेरी, म्हणजे तो आपण हेरिटेज वॉक ज्याला म्हणतो, की ठाणे शहराबद्दलची माहिती, जे पाहुणे ठाण्याच्या बाहेरून आपल्याकडे आलेले आहेत त्यांना एक ठाण्याची ओळख व्हावी, ठाण्याचं पण हेरिटेज आहे, प्राचीन काही गोष्टी आहेत, तर त्याच्याबद्दलची माहिती. आणि त्यानंतर घाटावर तिथे फोटोग्राफी, त्याच्यानंतर कविता वाचन, स्केचिंग, कारण आमच्यात बरेचसे आर्किटेक्ट्स असे आहेत की ज्यांना स्केचिंग करायला खूप आवडतं. ते अशा कार्यक्रमांना जेव्हा येतात तेव्हा स्वतःहून स्केचिंग वगैरे करायला जातात. तो आपला जो उपवनचा जो परिसर आहे तो अतिशय नयनरम्य परिसर आहे. सो तिथे स्केचिंग, फोटोग्राफी असे छोट्याशा कॉम्पिटिशन्स ठेवलेले आहेत. आणि त्याच्याबरोबरीनेच आमचे एक मित्र आहेत आर्किटेक्ट श्रीपाद भालेराव, जे ड्रमिंग करतात, तर त्यांचा एक तो ग्रुप आहे ड्रमिंगचा, तर काही लोकांकरता ते ड्रम जॅम सेशन पण तिकडे ठेवलेलं आहे. सो थोडासा एक वेगळा एंटरटेनमेंटचा पार्ट असा एक सकाळी एक दीड तासाचा कार्यक्रम तिकडे आहे. त्याच्यानंतर पुन्हा पंचवीस तारखेला काशीनाथ घाणेकरमध्ये तोच कार्यक्रम पुन्हा तशाच पद्धतीने पुढे चालू राहील. त्याही दिवशी तिकडे चार लेक्चर्स आहेत आणि संध्याकाळी व्हॅलिडिक्टरी फंक्शन आमचं असतं, जे समारोपाचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये ज्या काही स्पर्धा असतील त्याची जी बक्षिसं असतात ती देणं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र चॅप्टर जनरली दरवर्षी वेगवेगळ्या सेंटर्समधून जे कोणी आमचे मेंबर्स काही चांगलं काम करतात सेंटर करता किंवा आपल्या I I A करता, त्यांचा सन्मान तिथे केला जातो. सो ते तिथे सगळं होईल. आणि त्याच्यानंतर आमची हे असते वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि त्याच्याने तो त्या कार्यक्रमाची सांगता होते. सो अशा रीतीने एक तीन दिवसाचा कार्यक्रम पूर्ण तिकडे नाव आहे आणि खूप सारी त्यांनी वेगवेगळी अतिशय सुंदर इमारतींचं डिझाईन केलेलं आहे. सो आमची अशी इच्छा होती की अशा एखाद्या आर्किटेक्टकडनं आम्हाला पण काहीतरी नॉलेज मिळावं, काहीतरी ऐकायला मिळावं आणि खास करून या यंग मुलांना. यात मगाशी माझं असं सांगायचं राहून गेलं की मुद्दाम याकरता आम्ही पूर्ण मुंबई रिजनमध्ये जेवढी आर्किटेक्चरची कॉलेजेस आहेत, जवळपास बत्तीस कॉलेजेस आहेत, त्यापैकी सत्तावीस कॉलेजेसमध्ये आम्ही स्वतः जाऊन तिथे त्यांच्या प्रिन्सिपल्सना भेटून आतापर्यंत ऑलरेडी काही काय कॉलेजेसना आम्ही अप्रोच केलं आहे, काही कॉलेजेस राहिली आहेत, तिकडे ही मुलं आता या पुढच्या दोन तीन दिवसात जाणार आहेत. तर तिथल्या स्टुडंट्सना आम्ही मुद्दाम इथे यावं अशी तिथल्या प्रिन्सिपल्सना विनंती करतोय की त्या मुलांनी सुद्धा यावं.
महाराष्ट्राचं जे कन्व्हेन्शन आहे, महाकॉन आम्ही म्हणतो, आणि वेस्टर्न रिजनल कॉन्फरन्स आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टची, महाराष्ट्र आणि गोव्याची तर ही तेवीस, चोवीस आणि पंचवीसला ठाणे येथे काशीनाथ घाणेकर सभागृहात संपन्न होणार आहे आणि ठाणे सेंटर त्याचे यजमान पद स्वीकारून मकरंद तोरसकर चेअरमन ठाणे सेंटरचे आणि त्यांची टीम त्याच्यासाठी कार्यरत आहे आणि अतिशय उत्साहाने हे काम ते करतायत आणि ही हे अधिवेशन सब म्हणजे यशस्वीरित्या संपन्न व्हावं यासाठी तुम्हा सर्वांची आम्हाला गरज लागणार.
सर, आर्किटेक्ट्सना किती फायदा होणार आहे या तुमच्या कार्यक्रमातून?
ह्याच्यात नक्कीच फायदा होईल. एकतर नवीन ज्ञान म्हणजे पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचं जसं ज्ञान मिळणार आहे, तसंच जुन्या वास्तूंचा वापर आपण म्हणजे नवीन वास्तू, त्या जुन्या वास्तू पाडून नवीन वास्तू उभारण्याऐवजी जर आपण कसा वापर करू शकू, ह्या दोन्ही गोष्टींचा अंतर्भाव याच्यात म्हणजे त्याचा संगम, कॉन्फ्लुअन्स अशी थीम घेतलेली आहे. पॅरामेट्रिक आर्किटेक्चर जसं आज ए आय हे भविष्य आहे आर्किटेक्चरचं, तर त्या ए आयमधला एक भाग म्हणून पॅरामेट्रिक आर्किटेक्चर जे फ्री फ्लोईंग फॉर्म्सने जे स्ट्रक्चर्स बनली जातात आणि अशा याच्यावर काम करणारे जे इंग्लंडहून आर्किटेक्ट येणार आहेत त्यांचंही लेक्चर आहे. त्याचबरोबरीने म्हणजे आज इथलं जे काही जुन्या वास्तूंचं संवर्धन झालं पाहिजे किंवा त्याचा वापर कसा करता येईल इफेक्टिव्हरित्या, त्याचाही आज या अधिवेशनात त्याच्याबद्दल चर्चा होईल, सादरीकरण होतील. जवळजवळ आठ स्पीकर्स बोलवलेले आहेत देशातनं आणि देशाबाहेरनं, तर त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रातल्या आर्किटेक्ट्सला याचा फायदा होईल.
सर, तिकडे.
हे महाकॉन हे जे अधिवेशन आता महाराष्ट्र चॅप्टरचं असतं ॲक्च्युली, आणि पहिल्यांदा ठाणे शहरातल्या आमच्या सेंटरला हे महाकॉन अरेंज करायचा बहुमान मिळालेला आहे. तर त्यानिमित्ताने हे तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारीला हे अधिवेशन असणार आहे. त्यातल्या तेवीस तारखेला हॉटेल आयबीस येथे आमच्या ज्या काउन्सिल आणि चॅप्टर यांच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंग्ज असणार आहेत. त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम हा चोवीस आणि पंचवीस तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह जे आपलं आहे ठाणे महानगरपालिकेचं तिथे, आणि त्याच्या बाजूला महाराष्ट्र नगरचं जे ग्राउंड आहे तर त्या ग्राउंडवर एक एक्झिबिशन उभारलं जाणार आहे. मुख्य कार्यक्रम सभागृहात असेल चोवीस आणि पंचवीस तारखेला, ज्या दिवशी चोवीस तारखेला चार प्रेझेंटेशन्स लेक्चर्स आणि पंचवीस तारखेला चार प्रेझेंटेशन्स लेक्चर्स अशी असतील. याच्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणजे लंडनहून झहा हदीद आर्किटेक्ट्सचे आर्किटेक्ट जोहानस शफलनर हे येणार आहेत. त्याच्यानंतर मुंबईतून कीर्तिदा उनवाला, त्याच्यानंतर खुशबू दावडा ह्या येणार आहेत. दिल्लीवरून डॉक्टर शिखा जैन यायचे आहेत. चंदीगडवरनं आर्किटेक्ट कलेरू यायचे आहेत. त्याच्यानंतर कल कर्नाटकमधून आर आर्किटेक्ट सेंथिल कुमार दॉस येत आहेत. मुंबईच्या अतिशय एक ज्या प्रतितयश आर्किटेक्ट आहेत डॉक्टर ब्रिंदा सोमय्या आणि त्यांची मुलगी नंदिनी सोमय्या ह्या येणार आहेत. आत्ता जसं प्रभू सरांनी सांगितलं की या कॉन्फरन्सकरता आम्ही एक कॉन्फ्लुएन्स म्हणजे संगम, तर आर्किटेक्चरमध्ये दोन आत्ताच्या सध्याच्या ज्या महत्त्वाच्या ज्या स्ट्रीम्स चालू आहेत की एक आहे पॅरामेट्रिक आर्किटेक्चर आणि एक आहे अडॅप्टिव्ह रियूज. पॅरामेट्रिक आर्किटेक्चर ही अतिशय नवीन संज्ञा आहे ज्याच्यामध्ये फ्री फ्लोईंग आर्किटेक्चर जे टेक्नॉलॉजी बेस्ड असतं आणि अडॅप्टिव्ह रियूज हे सस्टेन सस्टेनेबिलिटीवर आधारित आहे की ज्याच्यामध्ये जुन्या इमारतींचा पुनर्वापर कसा करता येतो. तर या दोन गोष्टींचा संगम कसा करता येईल हा एक विचार त्यातनं मांडतोय आणि हा विचार जास्तीत जास्त यंग आर्किटेक्ट्सपर्यंत कसा पोचावा याकरता आमचे खूप प्रयत्न चालू आहेत. आत्ता पण तुम्ही पाहिलं असेल की आज सुद्धा या पत्रकार परिषदेला जवळपास पंचवीस ते तीस यंग आर्किटेक्ट्स आमच्यासोबत होते आणि मुंबईभरातल्या ज्या या रिजनमधली जवळपास सत्तावीस आर्किटेक्चर कॉलेजेस आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत, जिथून जास्तीत जास्त यंग स्टुडंट्स आर्किटेक्ट्स या अधिवेशनाला उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जास्तीत जास्त माहिती मिळवू शकतील, जेणेकरून त्यांना पुढच्या आयुष्यात त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकेल.